Pune Digital Media आपले सहर्ष स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आज आपण होळी रंग धुलिवंदन या कार्यक्रमानिमित्त भोईराज प्रतिष्ठान पुणे रंग बरसे या कार्यक्रमामध्ये हे तिसरं वर्ष आहे. हा कार्यक्रम महाराष्ट्रीय शांती हॉटेलच्या समोर घेण्यात आलेला आहे. या निमित्त आज आपण पाहत आहोत की धुलिवंदनाच्या कार्यक्रमानिमित्त सर्व नागरिक हा जल्लोष झालेला आहे. सर्वांना धुलिवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुणे 24 न्यूज पुणे याच्यामध्ये आपले सहर्ष स्वागत. आज धुलिवंदनाच्या निमित्त आपल्या सर्व मित्रमंडळींना न्यूज चॅनलच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. आज आपण येथे भोई प्रतिष्ठानच्या वतीनं मिलिंद भोई सरांनी जो कार्यक्रम घेतलेला आहे धुलिवंदन रंगपंचमीचा, त्याविषयी आपण विचारूयात की हे वर्ष किती आहे आणि हे कधीपासून चालू केलंय, याच्यापासून आपल्याला काय प्रेरणा मिळते ते आपण पाहूयात. मिलिंद सर, Pune Digital Media आपले स्वागत आहे.
नमस्कार.
आपण जो कार्यक्रम घेतलेला आहे त्याविषयी आपल्या थोडक्यात माहिती द्या.
भोई प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी विशेष मुलांसाठी, अनाथ मुलांसाठी, रेल्वे प्लॅटफॉर्मवर बूट पॉलिश करणाऱ्या मुलांसाठी, जे वर्षभर आनंद घेऊ शकत नाहीत अशा मुलांसाठी रंगमहोत्सव आयोजित करण्यात येतो. यंदा अशी 2500 मुलं रंग खेळत आहेत आणि मला असं वाटतं की त्या मुलांना खेळताना बघून त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आमच्यासाठी भारतरत्न पुरस्कारापेक्षा मोठा पुरस्कार आहे.
खूप छान, खूप छान.
किती वर्ष आले चालू झाले?
हे या उपक्रमाचं 30वं वर्ष आहे.
30वं वर्ष आहे. 30वं वर्ष आपल्याला यश लाभत आलेलं आहे, यापुढे लाभावं याविषयी अजून काय कार्यक्रमाची रूपरेषा आहे ती माहिती.
नाही, आज कुठलंही भाषण वगैरे नाही, मुलांबरोबर यायचं आणि खेळायचं.
रूपरेषा काय आहे रंगपंचमी खेळल्यानंतर कार्यक्रमाची रूपरेषा?
मुलांसाठी जादूचे खेळ आहेत, नाश्ता आहे, जेवण आहे आणि या ठिकाणी पर्यावरणपूरक नैसर्गिक रंगाचा वापर आम्ही केला आहे. आणि यंदा जो प्रयागराजचा महाकुंभ झालं तिथलं पाणी आम्ही आणलं होतं आणि मुलांच्या अंगावर त्याचा आम्ही अभिषेक केलेला आहे.
अच्छा, त्याचे ते कलश होते का? अच्छा, खूप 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 धन्यवाद आपण चॅनलला माहिती दिल्याबद्दल. आपल्याला या पुढच्या वर्षीची रंगपंचमीत सुखात जावो आपण अशी प्रार्थना करूयात. तर आपलं नाव काय?
मिलिंद मोहिते, मी पोलीस उपायुक्त पुणे शहर. मिलिंद भोई त्यांच्या भोई प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी rangbarse हा कार्यक्रम आयोजित करतात. अनाथ वंचित मुलांना एकत्रित करून, दिव्यांग मुलांना एकत्रित करून त्यांच्या जीवनामध्ये रंग भरायचं खऱ्या अर्थानं काम भोई प्रतिष्ठान गेले 30 वर्षे करत आहे. भोई प्रतिष्ठानचे खूप सामाजिक उपक्रम असतात आणि ते आवर्जून त्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आमच्यासारख्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना बोलवतात आणि आम्ही सुद्धा त्या ठिकाणी सहभागी होत असतो. मी पुन्हा एकदा भोई प्रतिष्ठान आणि त्यांचे सर्व सहकारी ते निस्वार्थपणे समाजासाठी काम करतात. कुठेही जाहिरात नाही, कुठेही अजिबात देखावा नाही, प्रामाणिकपणे काम करणारे एक खऱ्या अर्थानं पुण्यातला एक समाज सुधारक म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, हे असे डॉक्टर भोई आहेत. त्यांच्या सर्व उपक्रमांना की ज्या मुलांच्या मध्ये खऱ्या अर्थानं रंग भरण्याची गरज असते त्यांना रंग भरण्याचे काम ते करतात, त्यांच्या आयुष्यात रंग भरत राहतात. त्यांच्या या सगळ्या वाटचालीला मी मनपूर्वक सदिच्छा देतो.
आपल्या कसबा पेठचे आमदार हेमंतभाऊ रासने या आपल्या इथं रंगपंचमी निमित्त धुलिवंदनानिमित्त आलेले, त्यांना आपल्या चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. ते आपल्या मनोगत व्यक्त करतील.
डॉक्टर मिलिंद भोई यांच्या वतीने आपली संस्कृती परंपरा जपण्याच्या हिशोबाने हा सर्वात मोठा धुलिवंदनाचा कार्यक्रम गेल्या अनेक वर्ष इथं साजरा केला जातो. सगळेजण एका रंगात मिसळून सामाजिक भान ठेवून अतिशय दिव्यांग वगैरे मुलांकरता, HIV मुलांकरता या पवित्र सण साजरा केला जातो. अतिशय उत्कृष्टरित्या हा सणाचं साजरीकरण तिथं होतं आणि संपूर्ण पुणे शहर या ठिकाणी ओळखलं जातं. डॉक्टर मिलिंद भोई आणि सर्व पुणेकरांना मी दिवाळी होळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने वेगवेगळे रंग या ठिकाणी उडवले जातात ते सर्व रंग सर्वांच्या आयुष्यात येवो, सगळ्यांची आयुष्य परत येवो, मी या निमित्ताने शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मध्ये सहभाग झालेला आहे. आपलं नाव आणि या आनंदाचा कसा सहभाग आपण घेतलेला आहे आणि काय आनंद आहे तो प्रकट.
मी सुषमा चव्हाण, रिटायर्ड ACP आहे. पुणे शहरातनं स्वारगेट ACP म्हणून रिटायर्ड झालेली आहे. आणि rangbarse हा कार्यक्रम, भोई प्रतिष्ठानचा हा कार्यक्रम खूप वर्षापासून आम्ही याचा आनंद घेतो आहोत. आणि आता मी रिटायर्ड झाल्यानंतर सुद्धा या कार्यक्रमाला मी येते आहे. इथं आल्यानंतर एकतर सगळ्या लोकांची भेट होते आणि खूप बाल गोपालांसह हा कार्यक्रम, बालगोपालांपासनं थोरा मोठ्यांपर्यंत, सिनियर सिटीजन पर्यंत हा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि सगळे अगदी मनापासून आनंदाने या कार्यक्रमात सहभागी होतात. खूप खूप छान कार्यक्रम आहे.